अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
जयसिंगपूर तालुका शिरोळ शहरातील गल्ली क्रमांक तेरा मध्ये एका एकतीस वर्षीय तरुणाचा धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना आज बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी पहाटे उघडकीस आली. या घटनेमुळे परिसरामध्ये भीतीचे आणि खळबळीचे वातावरण निर्माण झाले आहे.
मृत तरुणाचे नाव सुनील किसन पाथरवट, वय तीस असे असून तो जयसिंगपूर येथील रहिवासी होता. पहाटे चारच्या सुमारास अज्ञात इसमाने त्याच्यावर धारदार शस्त्राने अनेक वार करून निर्घृण हत्या केली. घटनेची माहिती मिळताच जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला असून शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. या खुनामागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासणे सुरू केले असून काही संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेतलेल्याची माहिती समोर आली आहे. पोलीस निरीक्षक सत्यवान हके यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू असून लवकरच आरोपीचा छडा लागेल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. दरम्यान ऐन दिवाळी सणामध्ये या खुनामुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून जयसिंगपूर परिसर पुन्हा एकदा गुन्हेगारी घटनेमुळे हादरला आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.